बोरगाव येथील राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा भाजप पक्षात प्रवेश. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत, अनेक संघटनांचे प्रमुख शिशिर सातपुते व युवा नेते शरद सातपुते यांच्यासह त्यांच्या शेकडो सहकाऱ्यांनी बोरगाव येथे भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी शशिकला जोल्ले यांनी सर्व कार्यकर्त्यांचं पक्षात स्वागत केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात झालेला विकास व चिक्कोडी लोकसभा मतदारसंघातील आठ हजार आठशे दहा कोटींच्या विकास कामावर प्रभावित होऊन आज अनेक युवा वर्ग भाजप व मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करतायत. या विकास कामाला स्मरून गावातील मराठा समाजाचे कार्यकर्ते शिशिर सातपुते व त्यांच्या सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भाजप पक्षात प्रवेश केलाय. यावेळी बोलताना आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या की बोरगाव येथील अजित कांबळे व अमित माळी यांच्या पाठोपाठ युवा नेते शिशिर व शरद सातपुते यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीतून भाजपात प्रवेश केल्यानं बोरगावमध्ये भाजपाची ताकद वाढली आहे. त्यामुळे बोरगाव येथून चिकोडीचे भाजपचे उमेदवार श्री अण्णासाहेब जोल्ले यांना चांगले मताधिक्य मिळेल यात शंकाच नाही. पक्षात प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी हालशुगर साखर कारखाना संचालक जयकुमार खोत, निपाणी ग्रामीण अध्यक्ष सिद्धू नराठे, हरविंद अरविंद खराडे, नितीन खोत, मधुकर पाटील, युवा नेते शरद सातपुते, शिशिर सातपुते, अक्षय पवार, शरद माळी, आकाश पुजारी, दत्ता महाजन, अमोल सुतार, विशाल मोरे, राहुल कुडचे यांच्यासह बोरगाव येथील भाजप कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.